बाई, आलता का मग बुवाचा फोन आलता का? आदित्यजीचा फोन? हो हो, आला होता ना, आला होता. काय म्हणत होता तर बा? काही नाही, असंच हॅप्पी दिवाळी म्हणायला आला होता फोन. हॅप्पी दिवाळी म्हटलं. आले का मग ते पुण्याहून घरी? हो, आले म्हणतात ना. मग तुला भेटायला येणार होते ना ते, आले नाही? हां, म्हणत तर होते, माहीत नाही आता. आणि जर बुवा तुला भेटायला येणार असं नाही तर मग थांबून जाऊ आपण, दिवाळीनंतर जाऊ. नाही नाही बाई, चाल ना आता, भाऊबीज आहे ना, चाल भाऊबीजला घरीच जाऊ. तशी मला आईची, बाबाची, वहिनीची लय आठवण येऊ राहिली आता, मला गमू नाही राहिलं. काहून, तुला बुवा नाही येऊ राहिले का भेटायला? ताईचं काही खरं नाही, कधी हो म्हणते कधी नाही म्हणते. ताईच्या भरोशावर बसायला पुरते का? आता लय दिवस झाले ना बाई त्या घरी बी, आता नाही, आता जातो घरी, मला घरची आठवण येऊ राहिली. चल भाऊबीज आहे आता, चल आपण घरी. झाली ना दिवाळी? बरं, तू जसं म्हणशील तसं. आईला फोन करून सांगतो मग मी, आम्ही येऊ राहिलो म्हणून. हो हो, सांगून द्या आईला फोन करून, नाही तर मग मी सांगतो. नाही नाही, मी आईला फोन करणारच होती, मी सांगतो. बरं, सांगून दे मग आईले. मी चालली माझ्या रूमात, नाही थोडा आराम करतो, असं चांगलं नाही वाटत आहे. बरं बरं, ठीक आहे, आराम कर. हिच्या बोलण्याहून हे काही बरोबर नाही वाटू राहिली मला. हं? हिचं मूड काही चांगलं नाही वाटू राहिलं, काहीतरी बोलचाल झाली वाटते दोघांची. नाही नाही, आईच्या इथं जाच लागेल आता मला. आणि मोहिनी म्हणे ना, तिची कोणतरी मैत्रीण आहे म्हणे पुण्याला, म्हणे फोन लावून विचारपूस करतो म्हणे असं तसं. तिनं विचारपूस केलीच नाही का अजून? ते काही चित नाही घालू राहिली, काही मन लावून नाही राहिली. तिले कोणता फरक पडते मोहिनीले? हं? तिची बहीण असते, तिचं मन दुखलं असतं. ननदसाठी कोण करते एवढं? हां, ननदसाठी कुठून मन दुखीन तिचं? एक आम्हीच आहोत, जे तिघीले बी चांगलं पाहतो, बहिणीसारखं पाहतो, आणि त्या कशा करतात. मोहिनीच्या मागं लागा लागन, मोहिनीपासून काम करून घ्यायला लागन आयडियानं. तिची मैत्रीण आहे म्हणे कोणतरी पुण्याले, हां, ते म्हणे विचारपूस करतो म्हणे फोन लावून. हां, तिचीच एक वळखी आहे बाई इकडे तिकडे मोहिनीची, बाकी कुकडे वळखी आहे आपली? माई तर कुठंच वळखी नाही आहे माय बाई. हां, मोहिनीची पुण्यापर्यंत वळखी आहे, तिच्या आहेत ना माय मैत्रिणी. आणि तेही काही चित नाही घालू राहिली, तिला वाटते मला काय म्हणतात, मला काय म्हणतात. असं आहे म्हटलं, लोकांना जास्त व्हॅल्यू दिली ना आणि लोकांना आपलं काम करायला सांगितलं ना, लोकं सोडून पाहतात. किती दिवसात सांगून ठेवलं आहे मी ना, हं? अजून तिनं तिच्या मैत्रिणीला फोन नाही केला ना, विचारपूस नाही केली. आता जाऊ दे ना तिथं, मोहिनीला पाहिजे कशी झापतो मी तर. किती झालं ना माय, भावजाया भावजायाच राहतात म्हटलं, बहिणी नसतात बनत कधी. मला तर वाटते आई बरोबर म्हणते, बरोबर म्हणते आई. किती सांगितलं होतं मी तिले की एवढं काम करून दे हो माय मोहिनी, एवढं काम करून दे, करून दे. हां, बाईला काय ऐकून नाही राहिली, एक नाही ना दोन नाही. तिले वाटत असन, हं? माय काय बहीण आहे ते, मी काय मनात पडू विचारलं. किती झालं तर ननद आहे. ननदले कोण आपलं समजते? हं? बहिणीसारखं समजू शकते का ते ननदले? नाही नाही बापा, मोहिनीचं सोबत मला काम आहे, मोहिनीपासून लाडीगोडी लावून मला काम करून घ्यायला लागेल मायवालं. तशी चांगली बी आहे म्हणा ते. आता तिले बी काम असतात ना घरचे, आठवण भुलून गेली असेल, काही झालं असेल, तिला आठवण बी करून द्या लागेल ना मला, म्हणून लवकर चालली जातो.
हे सोनू का पागल गिगल झाली का काय? एकटी काय बडबड करू राहिली? सोनू, हे सोनू.
काय आत्या?
काय झालं बाई, एकटीच बडबड कोण करू राहिली?
मी बडबड? नाही नाही आत्या, काही नाही, असेच विचार करत होती.
काय विचार करत होती?
मी काय म्हणत होती आत्या, झाली ना आता दिवाळी झाली, आता जातो म्हटलं मी भाऊबीजसाठी. कृष्णा, मी, रोहिणी, आम्ही चालत जातो म्हटलं भाऊबीजले. काय म्हणतात?
काय म्हणता म्हणजे सोनू, मी ना तुला कधीतरी कोणा गोष्टीसाठी मना केलं का? भाऊबीज आहे, हां जाय ना, दिवाळी गिवाळी झाली ना आता, जाय तू. कसं भाऊबीज भाऊबीजच्या दिवशीच चांगली वाटते, मग भाऊबीज झाल्यावर काय फायदा, जाऊन फायदा? हां जाय तू जाय.
हो, जातो म्हटलं. आता कसं कृष्णाला सुट्ट्या लागल्या ना दिवाळीच्या, आता जितकी लेट जाईन तेवढ्या मग सुट्ट्या त्याच्या खतम होत जातील. आता ज्या सुट्ट्या आहेत तर चालली जातो म्हटलं, 2-8 दिवस जास्त राहायला भेटेन.
हो बाई, कृष्णाला सुट्ट्या लागेल तर जाय. हां, 4-8 दिवस तुला जास्त राहायला भेटीन, जाय.
पण आता घरी?
घरी घरी म्हणजे मी आहो ना घरी.
राहुलजी आहे ना, त्याचा स्वयंपाक पाणी हे ते.
तुला काय वाटते, 4-8 दिवसासाठी मी स्वयंपाक पाणी नाही करू शकत? मी नाही सांभाळू शकत घर?
होईन का आता तुमच्या घरचे कामं?
तुला काय वाटते, लय बुढी झाली मी? एवढी बी बुढी नाही झाली माहिती मी की घरचे कामं नाही करू शकेन. तू हे लग्न व्हायच्या पहिले मीच करू ना पुऱ्या घरचे कामं. मी सांभाळलं होतं ना घर. आता तू आली तर तुम्हाला काम नाही करू देत. हां, मी थोडंसं काम करायला बसले की तुम्हाला काम नाही करू देत बाई ना. हां, पण याचा अर्थ आहे का की मला कामं नाही येत म्हणून? येतात मला कामं. आतापर्यंत तू लग्न करून आली नव्हती तर घरचे कामं कोण करे? तूच करस का? मीच करू ना, करतो मी. तू टेन्शन नको घेऊ घरचं.
बरं आता मग आईला लावू फोन?
हो, लाव लाव, फोन लाव. त्या भावाला बोलव आणि चालली जा.
बरं आता जर कोणी आलं नाही घ्यायला तर आम्हीच चालत जातो ना तिघंजणं.
तसं काय मग राहुल तुम्हाला बसून देईन एसटीत नाही, तुम्ही चालले जा.
बरं आता पाहतो ना, आईला फोन लावतो, आई काय म्हणते पाहतो आणि मग चाललं जातो.
बरं, तसं कर. नाही बाई, या सोनूला काय झालं? नाही तर मायबापाची तर जायचं असलं तर बापा कुद्या मारते तिथं. आणि या बारीनं अशी नाराज नाराज काऊन आहे? तिच्या चेहऱ्यावर तर काही खुश नाही सुरेलीमध्ये. काय माहीत राहुलसोबत तिचं काही झालं असेल भांडण गिंडण म्हणून नाराज असेल. या राहुलचं बी काय करू मी काय नाही, काही समजत नाही या पोराचं मला तर. काऊन ग सिमरन, तुला मी एक काम सांगितलं होतं, तू माझं काम नाही केलं ते.
कोणतं काम ग?
विसरली का? विसरली म्हणून तर म्हटलं तुझा फोन काऊन नाही आला मला. तुला मी काम सांगितलं होतं, खूप अर्जंट काम होतं, तुला सांगितलं होतं ना.
कोणतं काम?
काय विसरून पण गेली आहे ना?
अगं सांगशील तर खरी. माझ्यावर कामाचा एवढा लोड आहे म्हटलं, मला काही आठवणच राहत नाही. सांग ना.
या अरे बाप्पा, हे तर म्हणते आठवणच राहत नाही म्हणते, म्हणून तिचा फोन नाही उरायला एवढ्या दिवसाचा मला. आता सोनूबाई काय म्हणेन मला, माझं काम नाही केलं म्हणा. तुला तेच सांगितलं होतं ना, आदित्य उदासे, त्याच्या बाऱ्यात थोडी इन्फॉर्मेशन काढायची होती. कंपनीचं नाव बी सांगितलं होतं तुला, कुठं कुठं जॉब करत होता म्हणून. तर तू म्हणत होती की माझी मैत्रीण आहे म्हणे त्या कंपनीमध्ये, तर मी विचारपूस करतो म्हणे. तू विचारपूस केली नाही तुझ्या मैत्रिणीला आणि सांगितलं नाही. थोडीशी इन्फॉर्मेशन काढायची होती त्या मुलाच्या बाऱ्यात.
अरे हो हो हो, मी विसरलीच आहे ना.
एवढं अर्जंट काम तुला सांगितलं आणि तू विसरून गेली. म्हणतो तुझा कॉल नाही, काही नाही, काही नाही.
ग काही दिवस झाले माझी एक तर तब्येत पण बरी नव्हती आणि कामाचं एवढं लोड आहे म्हटलं, आता काय सांगू तुला. तुझं तर चांगलं आहे, तू लग्न करून घेतलं आणि हाऊसवाईफ बनून गेली, तुला आता कायचं टेन्शन? माझ्या मागं किती टेन्शन आहे, ऑफिसचं पण टेन्शन, घरचं पण टेन्शन. तू काय समजशील माझी हालत, तू तर हाऊसवाईफ आहे.
हो ग, हाऊसवाईफ म्हणणं खूप आसान आहे, पण हाऊसवाईफलाच माहीत आहे हाऊसवाईफला किती कामं असतात. तर एका टायमाले बाहेरचे काम केलेले चांगले, पण हाऊसवाईफ बनणं मोठं मुश्किल आहे, मोठं मुश्किल आहे म्हटलं. हाऊसवाईफला किती कामं असतात. हां, घर दार सर्व सांभाळावं लागते बाईला, माहीत आहे. म्हणायला मोठं आसान आहे, तू तर हाऊसवाईफच आहे, पण हाऊसवाईफ बनणं तेवढंच मुश्किल आहे म्हटलं. हाऊसवाईफ बनणं बी काही आसान नाही आहे.
हो गं बाई, बाईच्या मागं खूप टेन्शन आहे म्हटलं, खूप टेन्शन आहे. हाऊसवाईफ बनली तरी टेन्शन. काही काही बाया तर जॉब बी करतात आणि घरचं बी सांभाळतात, म्हणजे त्यांना बाहेरचं बी सांभाळावं लागते आणि घर बी सांभाळावं लागते.
मग नाही तर काय, बाईची जिंदगी का असा नाही का?
हो गं, बरोबर बोलली तू, 100% बरोबर बोलली.
चल, आपण आपल्या विषयाहून भटकत आहोत, व्हिडिओ मोठा होऊन जाईन फालतूच्या फालतू. मी काय म्हणत होती, तुला जे मी काम सांगितलेलं आहे ते काम केलं का तू? तेवढं माझं काम खूप अर्जंट आहे, माझं काम करून दे यार प्लीज.
अगं हो, तुझं काम नक्की करून देते मी, नक्की करून देते. आता मी कशी दिवाळीच्या सुट्टीवर घरी आहो ना, दिवाळीच्या सुट्टी आहे तर, आणि ती माझी मैत्रीण बी घरीच असेल ना आता दिवाळीच्या सुट्टीमुळे, तर आता ऑफिस चालू झालं की मी तिला कॉल करते आणि पूर्ण इन्फॉर्मेशन काढायला सांगते आणि तुला मी कॉल करून सांगून देईन.
पण थोडं लवकर हा प्लीज, थोडं लवकर, थोडं अर्जंट आहे.
तुला का बरं एवढं अर्जंट आहे? आणि त्या मुलाबद्दल तुला काय करावं लागते, काऊन इन्फॉर्मेशन काढत आहे? तुझं तर लग्न झालेलं आहे ना. <laughs>
अगं जास्त मजा का नको करू, थोडं अर्जंट आहे, सिरियस काम आहे. तू मला सांग लवकर, तू सांग, तू काम करशील का नाही? नशीन करत तर मग मी दुसरं कोणाला सांगते.
कशी बोलू राहिली गं, तू माझी मैत्रीण आहे. हां, तुझ्यासाठी तर काही बी करू शकतो मी, एवढं काम नाही करीन का तुझं? पण तू मला परत कॉल करून सांगितलं नाही ना. जर तू मला एकदा परत कॉल केला असता, थोडं टच करून दिलं असतं, तर मी तुझं काम आतापर्यंत करून दिलं असतं.
अगं बाई, घरात किती काम आहे, तुला सांगितलं होतं ना हाऊसवाईफ बनणं आसान नाही आहे म्हणून. आता नवरात्री चालू होती, नवरात्रामध्ये किती सारे कामं केले, पूर्ण घरातले कामं केले म्हटलं, पुरी साफसफाई केली नवरात्रीतनी घराची. तरी सासूबाई म्हणतात की दिवाळीची साफसफाई अलगसे करा, नवरात्रीत केली ते केली, आता डबल करा. डबल तेवढीच साफसफाई मला दिवाळीमध्ये करावं लागली. नंतर मग फराळाचं बनवणं, दिवाळीची शॉपिंग, हां किती सारे काम आहे. तुला म्हटलं ना हाऊसवाईफ बनणं काही आसान नाही आहे.
खरं गं बाई, तू खूप काम करते, असं वाटलं नव्हतं तू एवढं काम करशील म्हणून.
लग्न झालं ना सर्व आपोआप काम करायला लागतात, सर्वच लागतात काम करायला.
मी तर नाही करीन बाबा एवढं काम.
लग्नाच्या पहिले सर्व तसंच म्हणतात, लग्न झालं ना ॲटोमॅटिक करायला लागतात. लग्न झाल्यावर अच्छे अच्छे शिदे होतात म्हटलं.
असं का? मग मी लग्नच नाही करणार. <laughs>
हां हे बी बरोबर आहे. लग्न केलं ना तर लय टेन्शन राहते मागं, खरं लय टेन्शन राहते.
तुझ्या हालत पाहून तर मला लग्न नाही करावं वाटत आहे म्हटलं, माझ्या लग्नावरून विश्वास उठत आहे.
नाही ग, सर्वच गोष्टी खराब नसतात लग्न झाल्यावर, काही काही गोष्टी चांगल्या बी असतात, फक्त एवढं आहे जिम्मेदारी वाढून जाते. सिमरन, मी तुला थोड्या वेळाने कॉल करते, आईचा फोन येत आहे.
हं, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हां आई बोल. बाई मोहिनी कशी आहे तू? पंचफुला आई मी चांगली आहे. बाई मोहिनी एक फोन नाही, काही नाही, काही नाही बापा. तुझं लग्न झालं तेव्हापासून खरं सांगतो तू कौरक्षेत्राच्या बाहेरच गेली म्हटलं. लग्न झालं तेव्हापासून तू खरोखरमध्ये कौरक्षेत्राच्या बाहेर गेली. एक फोन करायला आपल्या आईले, हां किती दिवस झाले तू एक फोन नाही आला म्हटलं. मला लावता नाही येत म्हणून नाही बाई फोन, नाही तर मी तर रोज तुला फोन करायची होय. मला फोन लावायचा असला त्याला त्याला म्हणा लागते बापा लावून द्या मोहिनीला फोन, लावून द्या मोहिनीला फोन. आता त्या वहिनीला फोन लावून दिला मला. त्या वहिनी बी काय ऐकत नाही ना माय, काय ऐकत नाही. आई आता काय सांगू, मी एवढी बिझी होती म्हटलं कामामध्ये, घरी काही निरा स्वतःसाठी टाईम नाही निघाला आई थोडासा. किती दिवसात म्हटलं ब्युटी पार्लरमध्ये जातो जातो, दिवाळी येऊन गेली पण ब्युटी पार्लरमध्ये जाणं नाही झालं आई माया, खरंच नाही झालं. तशा वहिनी बी बिझी असतील, नशेन ताईच्याजवळ टाईम तुला फोन लावून द्याले. काय छान बिचिन गिजी हो माहिती हां, जीवार येते ताईची, तासंग बोलतो तर जायतीन ताईची.
नाही आई, असं नाही आहे. आता मीच तेवढी बिझी होती, मी समजू शकतो ना. कायच्या बिझी हो माय? एक फोन लावून द्यायला कोणत्या बिझी? काय आई, जाऊ दे ना, त्याची गोष्ट काय करू राहिली, जाऊ दे, सोडून दे त्या बाई नाहीचं. बरं बाई, मी काय म्हणत होती, दिवाळीले येतं येऊ राहिली ना तू दिवाळीले? हो, तेच म्हटलं मी, मुंबईला जातं का इथं येतं म्हटलं. नाही तर आई बाबा इथं येऊ राहिले दिवाळीला, मी बोलवलेलं आहे त्याला माघारी, तर ते येत आहे तिथं. नाही तर मग त्याला इथं बोलवून घेतो, तू बी येऊन जा इथं, इथंच दिवाळी करून घेऊ आपण. काय म्हणतात मग? हो, तसंही चालते ना, तसंही चालते आई. आई बाबाला मुंबईवरून तुमच्याच घरी बोलवून घ्या आणि मी बी येतो तिथं, मग सर्व मिळून तिथंच भाऊबीज होऊन जाईन आपली. आता भाऊबीजला तसंही घरीच या लागेल ना दीपक दादाले वगैरे ओवाळायले. तेच म्हटलं बाई मी ना, इथंच येऊन जाय मग. आई बाबाला तिकीट करायला लावतो मग. मी काय म्हणतो, आई बाबाले तत्काळमध्ये आजचंच तिकीट करायला लाव. लवकर येऊन जातो म्हटलं मग मी, आहे का नाही? पहिले दिवाळी करून येऊन जातो म्हटलं माईवाली, आणि नंतर मग माई ननद वगैरे येईन का नाही, मग त्याची दिवाळी करायला लागेल ना. मग मी जाऊन येऊन जातो पटकन, आणि मग त्या मी इथं आल्यावर मग त्या येतील दिवाळीले, नाही का? हो बाई, तसं चालते. तू पहिले तुझी दिवाळी करून घे आणि मग तुझी ननद गिनत येईन तर तुझी ननद राहीन ना चांगली. हं? 8-15 दिवस तर राहीनच ते. माहीत नाही आता, 15 दिवस तर नक्की राहतील त्या. मग नाही तर काय, मग 15 दिवस का तू का तुझी दिवाळी राहू देता का? पहिले तू दिवाळी करून घे दिवाळी आणि मग तुझी ननद राहत बसन, मग येईन तर मग किती दिवस राहू बापा त्याच्या घरी ते. पहिले तू येऊन जाय माझ्या दिवाळीले. हो आई, तशीच करतो मग. पहिले मी माई दिवाळी करून येऊन जातो, मग विशाखा ताई, आनंदी ह्या मागून दिवाळी करायला गेल्या तरी चालते, मग ताई बी आली तर चालते, मग मी राहतो ना घरी. माझ्या एकट्या चालल्या जातील तर तुझ्या ननदचं पुरं तू करशील का मग? त्या दिवाळी करायला जातील आणि तू त्याची दिवाळी करायला तिथं थांबशील का? आई, ननद आहे ना ते माई, कोणाला ना कोणाला तर थांबा लागेल ना घरी. का तू एकटीन ठेका उचलून ठेवला का सरायचा करायचा? नाही आई, मग जाल नाही भेटन ना ताईले बी. मग कसं करतो सांग? आई, हेच बरोबर आहे. पहिले मी दिवाळी करून येऊन जातो, मग ताईले मागून दिवाळी करायला बोलवतो. कशा आई, ताई आहे ना 15 दिवस थांबतील, मग 15 दिवस मी बी थांबू का? मी नाही जाऊ का मग दिवाळीले? माई भाऊ बी जाऊन जाईन ना. हां, तेही बरोबर आहे तुझं. मी काय म्हणतो मग, आज संध्याकाळी पाठवू का मग कोणाला तुला घ्यायला? कोणाला पाठवता आई? बाबा नाही तर दीपक दीपक कोणी येऊन जाईल. हो आई, पण थांब थोडं, मी राहुलजीला विचारतो ना, ते मला सोडून देतात का कोणाला बोलवायचं आहे तिथून घ्यायसाठी मला. तुला सांगतो ना मी संध्याकाळी फोन करून सांगतो, मग काय बजेट बसते पाहतो. नाही तर मग मी आणि राहुलजी आम्ही दोघं येऊन जाऊ उद्या सकाळी, नाही तर मग दादाला पाठवून देशील. हां, तसं कर मग, तसं केलं तर भलंच चांगलं मग, जर बॉ सोडून देतील तर तुले. तेच म्हटलं मग मी ना, काय दादाला आणि बाबाला पाठवतो मग. हो बाई, पण आता येशील तर 4-8 दिवस येशील ना माय, नाही तर उभ्या उभ्या आली आणि उभ्या उभ्या चालली असं नाही झालं पाहिजे. नाही नाही, आता आई बाबा येतील मुंबईहून तर 4-8 दिवस राहीनच ना तिथं. तशी मी राहिलीच नाही, लग्न झालं तेव्हापासून उभ्या उभ्या येतो आणि उभ्या उभ्याच जातो. मग नाही तर काय, ते बॉल आणला ना तर बॉ तसंच करते. हां, उभ्या उभ्या आणते आणि उभ्या उभ्या घेऊन जाते. म्हणून म्हटलं बाबाला नाही तर दादाला पाठवतो. नाही नाही, ते मला सोडून देते ना आणि ते चालले जातील त्याच्या ड्युटीवर.
हो का? मग नाही तर काय, मग तसंच कर बाई, तू उद्या येऊन जाय मग सकाळी. तू बा आणून सोडतीन तर भल्लं चांगलं, नाही तर मग मी घरून कोणाला पाठवतो. कोणाच्या भरोशावर नाही आपलं काम. हो नाही, आज संध्याकाळी तसं सांगतो मी तुला फोन करून. नाही ड्युटीहून ते उद्या जाईल. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. असं आत्याला सांगा लागेल मला, आत्यालाही सांगतो. तू मला सांगतो, मी सांगतो तिला फोन करून. वच्छलाला मी सांगतो. नाही नाही, तू काही विचारू नको माझ्या सासूले. मग माझी सासू म्हणते की प्लॅन केले न असे केले न तसं केलं न असं झालं न तसं झालं. माझ्या सासूला फक्त बोलायचं कारण पाहिजे माहिती आहे, फालतू फालतू कारण नको देऊ बोलायचं. मीच विचारतो. हो नाही बाई, तशी लय गव आहे म्हटलं ते वच्छला. तुला आताची ओळखतो का मी? तशी मोठी गव आहे. तुला तर पहिलेच म्हटलं होतं वच्छलाच्या पोरासंग लग्न नको करू, पण तू कुठं ऐकू राहिली होती? तू नव्हतं ऐकू राहिली ना मायवाला. हां, नाही तर किती चांगले चांगले पोरं पाहिले होते मी त्यासाठी. जाऊ दे नाही, आता जुन्या गोष्टी काय घेऊन बसतो तू? आता ते तू कॅशेट लावतो का? तू तेच कॅशेट लावतो का? नाही नाही, तेच कॅशेट नाही लावू राहिली मी, पण मला माहिती आहे ना वच्छला कशी आहे, मला माहिती आहे ना. पण जाऊ दे नाही, कुठं आता गोष्ट घेऊन बसतं, जाऊ दे. बरं ये मग उद्या. हो आई, उद्या येतो. बरं ठेवतो मग आई फोन. हां. हो हो बाई, ठेव ठेव. चल नाही बे, आता लई सांगा लागन की उद्या दिवाळीला जातो म्हणून मी.
ताई, बाबाचा फोन आला होता म्हटलं. असं बाबाचा फोन आला होता का? हो ताई, बाबा म्हणत होते तुमच्या दोघीले उद्या दिवाळीसाठी घ्यायला येतो म्हणे मी. उद्या येऊ राहिले बाबा आपल्या दोघीले घ्यायले. दोघीले मला घेऊन चालले का व? हो ना ताई, आपल्या दोघीले घेऊन जातो म्हणे. मला काय लेव माय, हां इतक्या वर्ष झाले कोणी येऊ नाही राहिलं दिवाळीले घ्यायले, कोणी येत नाही. हां तर मला आदत नाही आहे, मला काही वाटत नाही, मी काही जात नाही दिवाळीले, तू चालली जाय. तशी सोनूबाई वगैरे येतील ना दिवाळीले, त्याच्या करायला कोणी ना कोणी तर पाहिजे ना घरी. नाही हो ताई, तुम्ही चला बाप्पा. बाबांना म्हटलं मला, बाबा मलाच बोलन मग. राहू दे ना वा, फालतूच्या फालतू ताईले कायले खर्च. कायचा खर्च? ते साडी घेणं, पाहुणचार, हे ते खाण्यापिण्याचा खर्च होते, साडी घ्या लागते, खर्चच आहे ना. कायले बाबा तर मला असे म्हणत होते म्हणे, बाई म्हणे जर तुला एखादी बाई नसते म्हणे मोठीवाली तर तिला आणाच लागलं असते ना म्हणे दिवाळीले. माई जर पोरगी असते तर मी का आणली नसती का म्हणे, दोन दोन पोरी आणल्या नसत्या का? तशी विशाखा माई पोरगीच आहे म्हणे. आता बाबांना म्हटलं आता तुम्ही नाही नाही म्हणू शकत हां, पण फालतूच्या फालतू खर्च होईन ना वा आनंदी, राहू दे ना. काही नाही होत खर्च. आणि तशी बाबा म्हणते लेकी बाईले दिल्या ना काही कमी नसते होत म्हणते. मी काही तुमची ऐकत नाही, पण तुम्हाला माझ्यासोबत चालायचं आहे म्हणजे चालायचं आहे. उद्या बाबा येऊ राहिले, चला आपण आपले कपडे भरभर करू, आपली पॅकिंग करू आपण. पाय माय बाई, मी तर नाही म्हणून राहिली, पण जबरदस्तीच करू राहिली तू. मला आदत आहे ना, हां नाही गेली दिवाळी तर काही वाटत नाही मला. नाही नाही ताई, चाला लागन तुम्हाला, चालाच लागन. तुमची बॅग तुम्ही नाही भरसान तर मी भरत. हो ठीक आहे माय बाई, ठीक आहे, भरतो मी बॅग. पण एक बार मला विक्रमजीला विचारा लागन. काही नाही म्हणत दादा, दादा नाही म्हणत काही. आणि दादासोबत मी बोलून घेईन, दादा नाही म्हटलं तर. आणि पा तुम्ही जर येसान नाही ना तर मी बी नाही जाईन दिवाळी म्हटलं, मी नाही जाईन. नाही हो माय बाई, माझ्यासाठी तू काहून नाही जात? तू इथं पहिली दिवाळी आहे माय. माय काय लय झाले माझ्या लग्नाला 7-8 वर्ष. मी नाही गेली तर काय होते? आतापर्यंत काय मला कोण दिवाळीला नेतच होतं का? आता कोणी नेणार आहेच नाही बाई दिवाळीला, तर काय करणार? आतापर्यंत नव्हतं पण आता आहे ना. हां मी नाही ऐकत तुमची, तुम्ही बॅग भरा नाही तर मीच भरतो तुमची बॅग, नाही तर मग मी नाही जात. बरं माय बाई येतो, ठीक आहे, चल भरू बॅग आपली आपण. हो ठीक आहे ताई, चला.
दिवाळी दिवाळी दिवाळी, घ्या बापा, झाली दिवाळी. माय बाई, किती खर्च आला बापा दिवाळीचा, काय काय खर्च ह्या मासू ना माय बाई. हां, म्हणतात ना, जेवढं भेटते तेवढं माणसाच्या अंगात येते म्हटलं. एक एकीनं दोन दोन आणि तीन तीन साड्या घेतल्या माय बाई. एवढ्या घ्या लागतात का बापा साड्या? हां, आहे ना नवऱ्याची कमाई, आहे ना पैसा, तर घ्या. हां, हे पाहिजे मला, ते पाहिजे मला, मेकअपचं सामान पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. माय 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 माय, निरा धुमाकूळ माचून टाकला म्हटलं ताईनं. हां, ताईला वाटते की इथं पैसे वरतून पडतात ना, हां, वरतून पडतात पैसे. ताईला वाटते की इथं बम पैसे आहे याच्याजवळ. हां, एक एक न दोन दोन तीन तीन साड्या घेतल्या माय बाई. पहिले तर आम्ही माय एक साडी ना घेऊ माय, घेतली तर मोठ्या मुश्किलवर घेऊ, नाही तर तेही घेऊ नये. हां, राहीच नाही पैसा, काय घेणार आहे? आणि माया सुनायली इथं हिरवं रान दिसते. ताईला वाटते बम पैसा यायच्याजवळ, घ्या एक एकीनं दोन दोन तीन तीन साड्या. हां, आम्हाला एक साडी ना भेटे आणि यायला भेटते तर जास्त शिवरायला यायच्या अंगात. पुरी गलती मा पोरायची आहे, तैली म्हणून काही फायदा नाही, काही फायदा नाही तैली म्हणून. पुरी गलती मा पोरायची आहे. माय पोरं घेऊन देतात तर त्या घेतात. जशा बायका म्हणतील तसे ते नसतात. हां, जसं बायको म्हणतील तसं करतात ते. काय करावं माय, माय पोरच नाही आहे स्वतःवर, पोरच नाही आहे. सुनाले म्हणून काय फायदा, त्या तर दुसऱ्या आहेत. हां, माया स्वतःचे पोरच नाही ऐकत नाही तर त्या काय ऐकतील? मी म्हटलं होतं ताईले, एक एक साडी घ्या माय बाई, एक एक साडी घ्या. त्या कायच्या ऐकतात? आल्या ना तीन तीन चार चार साड्या घेऊन. मोहिनी, विशाखा, आनंदी, चहा ना मला बनवून, चहा ना लवकर. दिवाळीत एवढा खर्च करून टाकला त्यानं मायावाला, जेवढा मी वर्षभरात खर्च नाही करत तेवढा त्यानं एका दिवसात खर्च केला म्हटलं. आणि आता चहाच्या कपले नाही विचारत मला. पाय किती वेळची चहा मागू राहिली, चहा नाही आणला त्यानं. माझ्या रूममध्ये चहा आणून द्यायचं काम नव्हतं का? मला या लागलं इथं चहा मागासाठी. काय करू राहिला काय माहीत अंदर. टुलुक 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 टुलुक. आता कोणाचा फोन आला माय बाई? हॅलो, कोण? हॅलो आई, मी बोलत आहो सोनू. अरे सोनूबाई, तू बोलता का? बोल ना बाई, बोल बोल. आई, मी काय म्हणत होती, आज संध्याकाळी येतो म्हटलं आम्ही दिवाळीसाठी. आज संध्याकाळी? हो आई, कृष्णाला सुट्ट्या लागेल आहे ना. हां, मग त्याच्यावाला सुट्ट्या खतम होऊन जाईन तर मला राहायला नाही भेटन म्हटलं मग तिथं, म्हणून म्हटलं आज संध्याकाळीच येतो. आता माय बाई, हे का विचारायला लागते का? हां, ये ना, ये ये. बरं, आज संध्याकाळी येतो म्हटलं मग मी, कृष्णा, रोहिणी आणि मी. हो हो, ये ये. आई, मला घ्यायला दादा येणार का मी स्वतःच येऊ? तू घाले तर माय बाई स्वतः बॉस सोडून देईन का? त्याचं काही माहीत नाही. मग आज संध्याकाळी विचार लागन, मग उद्या या लागन, नाही तर मग ताईला फोनवर सांगून देईन मी चालली म्हणून. हां, बरं बरं बरं, तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ तू. एक काम करतो मी, दादाला पाठवून देतो, नाही तर मग बाबा येऊन जाईन तुला घ्यायला. एकटे नको येऊ तू, एकटे नको येऊ. दादाला नाही तर बाबाला पाठवतो मी तुला घ्यायला. बरं आहे, तसं चालते मग, पण एकटे नको येऊ तू. हां, येऊन जा मग आज संध्याकाळी येऊन जाय. बरं ठीक आहे, ठेवतो मग फोन, मला बॅग एक भरायची आहे. हो हो, ठेव ठेव. चाल माय बाई, आज येते म्हणते माई पोरगी आणि माना तू.
अरे आता हाच मौका आहे आता सांग बोलायचा. आत्याचं मूड चांगलं दिसू राहिलं मला. आता म्हणतो आत्याले मूड चांगलं दिसत आहे आत्याचं मला. आत्या, ओ आत्या.
बोल ना, काय काम आहे मोहिनी?
आत्या, मी काय म्हणत होती, मला पंचफुला आईचा फोन आला होता.
असं असं, पंचफुला चालता आहे ना तुला फोन? मला नाही आला होता तिचा फोन हॅप्पी दिवाळी म्हणाले. मीच करीन तिला हॅप्पी दिवाळी म्हणाले फोन.
आत्या, मी काय म्हणून राहिली होती?
बोल बोल.
आत्या, उद्या सकाळी जातो म्हटलं मी दिवाळीसाठी. मला पंचफुला आईचा त्याच्याचसाठी फोन आला होता. बाबा नाही तर दादा मला येऊन जाईन म्हणे घ्यायला, नाही तर मला प्रेमजी सोडून देतील.
माय बाई हो, उद्या चालली का लगे तू? तुला मला विचारणं बी जरुरी नाही समजलं का? हां, विचारणं जरुरी नाही समजलं मला?
नाही नाही आता ते विचारायलाच तर आली मी तुम्हाला.
तुला ऐकलं वाटते मा पोरीसोबत बोलताना ऐकलं ना तू ना? आता आपली ननद येत आहे तर आपण भागा, है ना?
नाही नाही आता तसं काही नाही आहे.
माहीत आहे हो मला, माहीत आहे कसं आहे सर, माहीत आहे मला. तशा बी तुम्ही भाऊजाया लय डागेल असता बाप्पा, लय डागेल असता. आपली ननद दिवाळीला घरी येऊ राहिली हे तुम्हाला माहीत पडल्याबरोबर तुम्हाला आपल्या माहेरी जायचं असते दिवाळीले. आपल्या ननदची कधीच दिवाळी करायला नाही पाहत तुम्ही, कधीच करायला पाहत नाही तुम्ही. सऱ्या भावजाया तशाच असता व तशाच असता.
आता माहीत तसं म्हणणं नव्हतं. माय म्हणणं काय होतं, मी दिवाळी करून येऊन जातो, मग ताई आल्या तर ताई राहतात ना, हां 15-20 दिवस राहतात. तर म्या म्हटलं की मी तोपर्यंत जाऊन येऊन जातो दिवाळी करून. मग कसं मग 15-20 दिवस मग माई दिवाळी राहून जाईल. आणि तशी बी आई बाबा मुंबईहून डायरेक्ट पंचफुला आईच्या इथंच येऊ राहिले, मग आम्ही सर्वजण तिथंच दिवाळी करून घेऊ असं म्हणणं होतं बा.
का हो ताई, इथं तर पहिलेच तमाशा चालू आहे. ताई आपण बी तर हेच विचारू राहिलो होतं ना आत्याले, उद्या बाबा आम्हाला घ्यायला येऊ राहिले हेच सांगायला आलो होतो आपण आत्याले, पण इथं तर पहिलेच चालू आहे. हो माय, मोहिनी बी चालली वाटते उद्या, मोहिनीला बी जायचं आहे. हो मोहिनी ताई तेच आत्याला विचारत होती तर आत्या बोलू राहिली, सोनूबाई येऊ राहिली म्हणते. पण सोनूबाई आली तर 15-20 दिवस जाणार नाही ना माय, मग 15-20 दिवस का आपण इथं अटकतं का? पण आत्या म्हणत आहे ना ननदची दिवाळी राहिली आणि तुम्ही कशा काय करू राहिल्या दिवाळ्या. हा बाबा बरं झालं तुम्ही दोघी आल्या. हां तुमच्या तिघीला सांगू राहिली मी, कान खोलून ऐकून घ्या, जोपर्यंत तुमच्या ननदची दिवाळी होणार नाही तोपर्यंत तुम्ही दिवाळीला जासा नाही. ह्या घरात पहिले ननदची दिवाळी होईल मग भाऊजीची दिवाळी होईल, समजल्या का? इथं ननदची दिवाळी राहिली, हां पहिले तुम्हालाच दिवाळी करायची आहे का लगे? माई पोरगी नाही आली अजून दिवाळीला, काही नाही काही नाही, पहिले माई पोरगी दिवाळी करून जाईन मग तुम्ही दिवाळी करायला जासान तुमच्या मायबापाच्या इथं. तोपर्यंत कोणीच जाईन नाही, तिघीतले एक बी जाणार नाही. पण आता सोनूबाई आली तर 15 दिवस राहणार ना, मग 15 दिवस आम्ही थांबाव का? आम्ही म्हणजे तू कधीपासून चालली विशाखा दिवाळी करायला? आता आम्ही तेच सांगायला आलो होतो, बाबा बी उद्या येणार आहे पण आमच्या दोघीला घेऊन जाणार आहे, विशाखा ताईले आणि मला. हां आमच्या दोघीची दिवाळी करणार आहेत ते. म्हणजे पुरी प्लॅनिंग आहे तिघीची आहे ना? तिघीनं पहिलेच प्लॅन बनवला की तिघीच्या तिघीला गायब व्हायचं आहे, माई पोरगी येणार आहे म्हणून तुमच्या तिघीला गायब व्हायचं आहे, आपली ननद त्याच्या पहिले आपण चाललो जाऊ बा, आहे ना? हे पहिले तुमच्या तिघीची प्लॅनिंग झालेली आहे.
नाही नाही आता तुम्ही गलत सोचत आहे, आमची प्लॅनिंग ग्लॅनिंग काही काही झालेली नाही आहे.
माहीत आहे ना मा, माहीत आहे ना तुम्ही कोणत्या रंगाच्या आहे माहीत आहे ना मला. ज्याला माहीत नाही ना त्याला शिकवा तुम्ही, मला नका शिकू. हे सर्व चाला माहीत आहे मला, माहीत आहे. जेवण जास्त दिवाळ्या पाहिलेल्या आहे मी ना, हां सर माहीत आहे मला, सर माहीत आहे. भावजाया आपली ननद यायची असली दिवाळीले की पहिलेच पाहून जातात, त्याला असं वाटते की जास्त कामं करावं लागन म्हणून ह्या पहिलेच पाहून जातात. आता माई पोरगी येईन दिवाळीले तर माई पोरगी का हातानं कामं करण का, हातानं करण का कामं?
आता माया काय म्हणणं होतं, आता सोनूबाई येईन तर 15-20 दिवस राहणार ना, आम्ही काय आम्ही 5-5 6-6 दिवस राहून मग वापस चाललो येऊ, मग आम्ही आल्यावर सोनूबाई येऊन जाईल. हां
आता माई पोरगी तुम्हाला विचारून येईन का हो? हां तुम्हाला विचारून येईन का? काही जायची गरज नाही आहे, पहिले या घरात ननदची दिवाळी होईन मग भाऊजाईची दिवाळी होईन.